अरे दीड शहाण्या, तुझा आता कार्यक्रमच करतो. तुझा पगार किती, तू बोलतो किती? माझ्याकडे रिव्हॉल्वर आहे, मी रिव्हॉल्वर घेऊन फिरतो. माजी आमदाराचा पोरगा आहे मी, असं म्हणत एका सरकारी अधिकाऱ्याला पाणी रोटेशनच्या कारणावरून धमकवण्याचा एक कॉल सध्या व्हायरल होतोय. याच्यात तो समोरचा सरकारी अधिकारी सुद्धा या माजी आमदाराच्या मुलाशी त्याच भाषेत उत्तर देतोय. मात्र हा सगळा प्रकार नक्की का घडलाय? छत्रपती संभाजीनगरमधील पाण्याच्या प्रश्नावरून थेट रिव्हॉल्वर पर्यंत विषय गेलाय, म्हणजे एवढं काय झालं या माजी आमदाराच्या मुलात व सरकारी अधिकाऱ्यात? पण कोणत्याही संविधानिक पदावर नसताना अशा पद्धतीने सरकारी अधिकाऱ्यांना बंदुकीची धमकी देणं कितपत योग्य आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, झालं असं की जायकवाडी धरणातून शेतीसाठी पाणी सोडण्यात आले आहे. याच्यातच ज्या कालव्यांचे रोटेशन पूर्ण झालेले आहे ते कालवे मुरुम टाकून बुजवण्यात आलेले आहेत आणि याच कारणामुळे तेथील शेतकरी व पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांमध्ये वाद होताना दिसत आहेत. यातच वरखेडवरून वडीला जाणाऱ्या कालव्याचं पाणी बंद केल्याने पाथरीचे माजी आमदार यांचा मुलगा Govind Wadikar आणि कालवा निरीक्षक कृष्णा आकात या दोघांचा पाण्यावरून वाद झाला. या दोघात झालेला फोन कॉलची सध्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत असून त्यात Govind Wadikar यांच्याकडून कालवा निरीक्षक कृष्णा आकात यांना पाणी सोडण्यावरून धमकवण्यात येत आहे. पण तुम्ही पाणी बंदच कसे केले, शेतकऱ्याचे नुकसान केले आहे, तुम्हाला बघून घेईन असं Govind Wadikar त्यात म्हणतायत. आता मंडळी, या कॉलमध्ये कृष्णा आकात यांना Govind Wadikar असं म्हणतायत, मी माजी आमदाराचा मुलगा Govind Wadikar बोलतोय संभाजीनगर येथून. तुम्ही 54 चारीचे पाणी बंद का केले? तिकडे आमचा 10-12 एकर ऊस आहे, तो वाळून चाललाय. यावर कृष्णा आकात असं म्हणतात की 54 चारी नेहमी चालू असल्याने बाकी चारींमध्ये आपण मुरुम टाकलेला आहे. यावर Govind Wadikar तुमच्याकडे लेखी आदेश आहे का असं विचारतात. यावर कृष्णा आकात असं म्हणतात की वरिष्ठांची तोंडी सूचना हा देखील आदेशच असतो. कृष्णा त्यांनी असं उत्तर देताच Govind Wadikar चांगलेच संतापले. यावर वडीकर म्हणाले की मी उद्याच अधीक्षक अभियंत्यांना भेटतो. तसंही तुमच्या 4-5 वर्षापासून तक्रारी आहेतच बरं का आकात साहेब. मी आमदाराचा मुलगा आहे, त्यामुळे सहकार्य करा. तुम्ही लोकांचे ऊस जाळू नका, नाहीतर उद्या मी 50 एक पोरं घेऊन तिकडे येतो, तुम्हाला कॅनॉलमध्ये ढकलून देतील. असंही 4-5 वर्षापूर्वी तुम्हाला पोलीस संरक्षण घ्यावं लागलं होतं आणि मी तिकडे आल्यावर माझ्याकडे रिव्हॉल्वर असते, मी दम धरणार नाही असं Govind Wadikar यांनी म्हटलं. यावर कृष्णा आकात यांनी सुद्धा अगदी ठणकावून सांगितलं की आम्हाला सुद्धा साहेब जे आदेश दिले जातील त्यानुसारच काम करावं लागतं. मला तुम्ही वरिष्ठांचा आदेश द्या, माझी बदली तुम्ही गडचिरोलीला करणार आहात ना, असं ते म्हणाले. त्यावर Govind Wadikar आणखी चिडले. त्या मेघना बोर्डीकर आमच्या जिल्ह्याचं पाहतील की तुमच्यासारख्या बाहेरून आलेल्या चतुर्थ श्रेणी कामगाराचं पाहतील, तुम्ही मला रोखूनच दाखवा असं वडीकर म्हणाले. मी तुझी बदली नाही तर सस्पेंड करेन, हे माझं चॅलेंज आहे. मी 4 आमदार खिशात घेऊन फिरतो. आमदार राजेश विटेकर एका मिनिटात माझा फोन उचलतात, म्हणतात बोला गोविंदराव.
तुम्ही शेतकरी आहे, लोकांचं 15 दिवस पाणी बंद करता येतं का, असं Govind Wadikar यांनी म्हटलं. याच्यावर कृष्णा आकातांनी परत एकदा गोविंद वडीकरांना उत्तर दिले आहे. ते म्हणतात, तुमचे वडील माजी आमदार होते साहेब, जलसंपदा खात्याची प्रॉपर्टी असते, त्याची सुद्धा एक समिती असते, त्या समितीचा अध्यक्ष हा जलसंपदा मंत्री असतो. तुम्ही जर आम्हाला एवढं दाबताय ना, मग हीच हिंमत संभाजीनगर धरणावर दाखवली तर तुमच्या शेतात पाणी पाणी होऊन जाईल. तुम्ही कोणालाही फोन लावा, मी तर सामान्य माणूस आहे, मी माझ्या परीने माझ्यासाठी काय करायचे ते करेन, असं कृष्णा आकात यांनी म्हटले. यावर Govind Wadikar पुढे म्हणतात की तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका. तुम्ही आमदाराच्या मुलाला आता शिकवणार का? तुमच्यासारखे 50 लोक मी कामाला लावलेत, तुमच्यासारखा चतुर्थ श्रेणीतला कर्मचारी मला शिकवणार का? मी चतुर्थ श्रेणीतल्या कामगाराचं ऐकत नसतो. तुझी माझी रेंज काय आहे? तुम्ही मला जरा जास्त दीडशहाणे दिसता. आता मी तुमच्यावर कार्यक्रमच लावतो. लिहून घ्या लिहून, 2 महिन्यांनी 6 महिन्यांनी लावेन, पण लावेन. लीडरच्या समोरून आणि गाढवाच्या मागून जायचं नसतं असं म्हणतात. तुम्ही उद्या फक्त पाणी सोडू नका, मग दाखवतो आमदाराचा पोरगा काय करू शकतो ते. अवकातीत राहायचं. 15,000 पगार आहे ना, ठेव फोन, उद्या दाखवतो तुला, असं Govind Wadikar यांनी म्हटलं. पण मंडळी, या सगळ्या संभाषणाचा एकूण सूर जर पाहिला तर शेतीच्या पाण्याबद्दल आहे. मात्र यात तसं पाहिलं तर कोणतंही संविधानिक पद नसताना एका माजी आमदाराच्या मुलाने एका शासकीय अधिकाऱ्यास फोन करून रिव्हॉल्व्हरची भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे? याच्यातच कृष्णा आकात यांनी सुद्धा त्यांच्या भाषेत उत्तर दिल्याने आता पुढे काय घडणार? Govind Wadikar बोलल्याप्रमाणे त्यांची बदली नाही तर त्यांना सस्पेंड करतो असं बोललेले, ते खरंच घडेल की कृष्णा आकात त्यांच्या पद्धतीने सर्व पाहतील? आणि याही पेक्षा जास्त वडीकरांचा 10-12 एकरासह बाकी शेतकऱ्यांचा ऊस वाळून जाईल की कृष्णा आकात पाण्यासाठी कुणाचा आदेश पाळतील, त्यांच्या वरिष्ठांचा की वडीकरांचा? मंडळी, तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.